बेलापूर खुर्द येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, आपण बघत आहात आर के एस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीचे सविस्तर वृत्तांत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज बेलापूर खुर्द येथे श्री छत्रपती महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. बेलापूर खुर्द येथील भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष श्री विलास भालेराव यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती पूजन करण्यात आले. यावेळी त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर जयंतीनिमित्त यावेळी पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र शेलार यांचा मोठी कामगिरीबद्दल सत्कार करण्यात आला. बेलापूर पोलीस और पोस्टचे पाय गणेश जाधव, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे दादा यांचाही सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी बेलापूर खुर्द ग्रामपंचायत सरपंच सौ प्रणाली भगत, उपसरपंच दीपक बारहाते, ग्रामपंचायत सदस्य सौ नैना बडधे, सुरेश महाडिक, कैलास वाकडे, भास्कर गाढे, राजेंद्र कुंकळोळ, भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष श्री विलास भालेराव आणि कार्यकर्ते तसेच अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच केशव गोविंद विद्यालयाचे विद्यार्थी रॅली काढण्यात आली होती. उत्साहात सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून व छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन कार्यक्रमाची सांगता केली. आर के एस न्यूजसाठी शफीक शेख, बेलापूर.
त्याची तुटली बोटे चार.